श्री गुरुदेव सद्गुरु महाराज की जय. आत्री अनुसया माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. संत श्री जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. राहे रावण श्री गुरुमूर्ती आली की वयाशी, मूर्ती आली की वयाशी, दत्तगीर महाराज दीक्षा दिली स्वामीशी. श्री दत्ताची पूजा करिता नाही आयस, गुरुला नाही आयस. रात्रंदिवस मुखी दत्त नामाचा घोष. जय देव जय देव.
नाथा दयाळा श्री गुरुनाथा दयाळा, विश्व उदारासाठी जगद उदारासाठी करशी गंगा लीला.
श्री दत्ताची कीर्ती ऐकून लोक येऊ लागले दर्शनास, येऊ लागले दर्शनास. नाम स्मरणे पडता तल्लीन होती चरणास. तन मन धन अर्पण करुणी घेती उपदेश, गुरुचा घेती उपदेश. सप्तव्यसनी सोडून वारी करती पौर्णिमेस. जय देव जय देव. चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराण, अठरा पुराण.
शास्त्रे अठरा
नाम सार बोलती संत, नाम सार बोलती संत मंत ऋषी जन.
म्हणून नाम
सप्ताह सुरू केला श्री गुरुना, सुरू केला श्री गुरुना.
भक्ता
येती नाम घेती होतील पावना. जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दया, श्री गुरुनाथा दया. विश्व उदारासाठी जग उदारासाठी करशील गंगा लीला.
अष्टप्रहरण चालू लागला
लागला नामाचा गजर, लागला नामाचा गजर.
शास्त्र सप्ताह सुरू केला गुरुच्या समोर.
नमन सप्ताह आरंभ केला देवाच्या समोर, झाला देवाच्या समोर. नविधा भक्ती घडू लागले नाही अंतर. जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दया, श्री गुरुनाथा दया.
विश्व उदारासाठी जग उदारासाठी करशील गंगा त्रिलीला.
देने महापूजा होतो त्रिकाळा, पूजा होतो त्रिकाळ.
महापूजा
आरतीचा गजेर आत आरतीचा गजेर
तिचा गजर होतो होतो प्राप्त सायंकाळ.
ज्याच्या जपते सर्व काळ, भक्त जन जपते.
त्याच्या हाती माळ जपती सर्व काळ, भक्त जन जपती सर्व काळ.
गुरुदासाचा दास
दास बापूजी ध्याये चरण कमळ. जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्वोद्धारासाठी जगोद्धारासाठी करसी गंगा लीला.
आनंदाची आरती प्रेमाच्या
आरती प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश
उजळला ज्योती गाती
आरती भक्त जन आनंद जाते, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा, सकळ जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव घटी आनंद सर्वावंसार, आकार निराकार पराहुन पर व माया चैतन्य रचला संसार. पिंडी हा ब्रह्मांड अवघा आकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवा तारक साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव जय सद्गुरु स्वरूपा
जय देव फलवितो ब्रह्म मायेचे सकळ नित्य हा प्रपंच जैसी आभाळ. मृगजळ संसार भ्रांतीचे पर, आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सकळ जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज आत्रे.